नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. NMMS आणि Scholarship दोन हजार तेवीस चोवीस विषय बुद्धिमत्ता चाचणी, उपघटक आहे तर्क व अनुमान. यामध्ये आज आपण भाषिक माहितीचे आकलन व तर्क यावरील काही उदाहरणे आणि त्यांच्या ट्रिक्स पाहणार आहोत. प्रश्न एक ते तीन साठी सूचना. एका क्रीडा स्पर्धेत हुतुतू, लंगडी, खो खो, क्रिकेट, वाट्यापाट्या हे खेळ प्रत्येक दिवशी एक खेळ याप्रमाणे खेळले गेले. स्पर्धा गुरुवारी सुरू झाली. स्पर्धेत खो खो खेळाच्या दुसऱ्या दिवशी हुतुतू खेळाची स्पर्धा झाली. आट्यापाट्या खेळाच्या आदल्या दिवशी लंगडीची स्पर्धा झाली. खो खो आट्यापाट्या यांच्या दरम्यान क्रिकेटची स्पर्धा झाली. तर खालील प्रश्नांची उत्तरे द्या. खो खो खेळाच्या दुसऱ्या दिवशी हुतुतू या खेळाची स्पर्धा झाली. त्यानंतर आट्यापाट्या या खेळाच्या अगोदर जे आदल्या दिवशी लंगडी या खेळाची स्पर्धा झाली. खो खो आणि आट्यापाट्या यांच्या दरम्यान क्रिकेटची स्पर्धा झाली. स्पर्धेची सुरुवात गुरुवारी झाली, म्हणजे लंगडी या स्पर्धेची सुरुवात गुरुवारी, आट्यापाट्या शुक्रवार, क्रिकेट शनिवार, खो खो रविवार आणि हुतुतू सोमवार. अशा पद्धतीनं प्रत्येक दिवशी एक खेळ खेळला गेला. तर प्रश्न पहिला आहे, स्पर्धेच्या सुरुवातीला कोणता खेळ खेळला गेला? ऑप्शन्स आहेत आट्यापाट्या, क्रिकेट, हुतुतू आणि लंगडी. स्पर्धेच्या सुरुवातीला लंगडी हा खेळ खेळला गेला, ऑप्शन नंबर चार. दुसरा प्रश्न आहे, क्रिकेटची स्पर्धा कोणत्या दिवशी खेळली गेली? ऑप्शन्स आहेत शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार. चार्टमध्ये जर आपण पाहिलं तर क्रिकेट या खेळाची स्पर्धा शनिवारी झाली, ऑप्शन नंबर दोन. तिसरा प्रश्न आहे, आट्यापाट्यानंतर तिसऱ्या दिवशी कोणता खेळ खेळला गेला? ऑप्शन्स आहेत हुतुतू, लंगडी, खो खो आणि क्रिकेट. आट्यापाट्यानंतर आट्यापाट्याच्या पहिल्या दिवशी क्रिकेट, दुसऱ्या दिवशी खो खो आणि तिसऱ्या दिवशी हुतुतू हा खेळ खेळला, ऑप्शन नंबर एक. प्रश्न क्रमांक चार ते सहा साठी सूचना. सौमित्रला गायन वादन आवडते परंतु प्रवास व लेखन आवडत नाही. सौम्याला प्रवास व लेखन आवडते परंतु गायन व वादन आवडत नाही. कुलदीपला लेखन व गायन आवडते परंतु प्रवास व वादन आवडत नाही. जियाला प्रवास व गायन आवडते परंतु वादन व लेखन आवडत नाही. तर खालील प्रश्नांची उत्तरे द्या. सुरुवातीला आपण चार्ट तयार करून घेऊया. सौमित्र, सौम्या, कुलदीप आणि जिया चौघे जण आहेत. गायन, वादन, प्रवास आणि लेखन हे चार छंद आहेत. सौमित्रला गायन व वादन आवडते परंतु प्रवास आणि लेखन आवडत नाही. सौम्याला प्रवास व लेखन आवडते परंतु गायन व वादन आवडत नाही.
कुलदीपला लेखन व गायन आवडते, परंतु वादन आणि प्रवास आवडत नाही. आणि जियाला प्रवास व गायन आवडते, परंतु वादन आणि लेखन आवडत नाही. हा चार्ट आपण तयार केला. आता प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक चार, सर्वात कमी मुलांना आवडणारा छंद कोणता? ऑप्शन्स आहेत गायन, वादन, लेखन आणि प्रवास. तर सर्वात कमी आवडणारा छंद फक्त सौमित्रलाच वादन आवडते, बाकी तिघांनाही आवडत नाही. म्हणून सर्वात कमी मुलांना आवडणारा छंद आहे वादन, ऑप्शन नंबर दोन. पुढील प्रश्न क्रमांक पाच, प्रवास हा छंद आवडणारे कोण कोण आहेत? ऑप्शन्स आहेत सौम्या व कुलदीप, सौमित्र व जिया, कुलदीप व जिया, सौम्या व जिया. चार्टमध्ये जर आपण पाहिलं तर प्रवास हा छंद आवडणारे कोण कोण आहेत? प्रवास कुल सौम्याला आवडतो आणि जियाला आवडतो, म्हणून सौम्या आणि जिया, ऑप्शन नंबर चार. प्रश्न क्रमांक सहा, सर्वात जास्त मुलांना आवडणारा छंद कोणता? ऑप्शन्स आहेत गायन, वादन, प्रवास आणि लेखन. सर्वात जास्त मुलांना आवडणारा छंद आहे गायन, ऑप्शन नंबर एक. पुढील प्रश्न क्रमांक सात ते दहा साठी सूचना. संगीता, नमिता व नीता यांना गुलाब आवडतो. सरिता व्यतिरिक्त सर्वांना केवडा आवडतो. चाफा फक्त नीता व राधाला आवडतो. संगीता व राधा व्यतिरिक्त इतरांना मोगरा आवडतो. तर खालील प्रश्नांची उत्तरे द्या. सुरुवातीला आपण चार्ट तयार करून घेऊया. संगीता, नमिता, नीता, सरिता आणि राधा या पाच मुली आहेत. गुलाब, केवडा, चाफा, मोगरा ही त्यांना आवडणारी फुले आहेत. आता कुणाला काय आवडतं बघूया आपण. संगीता, नमिता, नीता यांना गुलाब आवडतो. संगीता, नमिता आणि नीता यांना गुलाब आवडतो. सरिता व्यतिरिक्त सर्वांना केवडा आवडतो, म्हणजे सरिताला केवडा आवडत नाही, बाकी सर्वांना केवडा आवडतो. चाफा फक्त नीता व राधाला आवडतो. चाफा फक्त नीता आणि राधाला आवडतो. संगीता व राधा व्यतिरिक्त इतरांना मोगरा आवडतो. संगीता आणि राधा यांना मोगरा आवडत नाही. इतरांना मोगरा म्हणजे नमिता, नीता आणि सरिता यांना मोगरा आवडतो. हा चार्ट आपण तयार केला. आता याच्यावरील प्रश्न आपण बघूया. प्रश्न क्रमांक सात, कोणते फूल नमिताला आवडत नाही? नमिताला चाफा आवडत नाही. गुलाब, मोगरा, चाफा आणि केवडा, ऑप्शन नंबर तीन.
पुढील प्रश्न क्रमांक आठ. संगीताला आवडत नाही मात्र राधाला आवडते असे कोणते फूल सरिताला आवडत नाही? ऑप्शन्स आहेत केवडा, गुलाब, मोगरा आणि चाफा. बघा आता संगीताला आवडत नाही, संगीताला चाफा आणि मोगरा आवडत नाही, पण मात्र राधाला आवडते, म्हणजे राधाला चाफा आवडतो, मोगरा आवडत नाही. म्हणजे चाफा या फुलाविषयी सांगितलेलं आहे. संगीताला आवडत नाही परंतु राधाला आवडते, चाफा आहे. असे कोणते फूल सरिताला आवडत नाही? ते सरिताला पण आवडत नाही, सरिताला चाफा आवडत नाही. ऑप्शन नंबर चार. प्रश्न क्रमांक नऊ. सर्व फुले कोणाला आवडतात? ऑप्शन्स आहेत नमिता, सरिता, राधा आणि नीता. नीताला सर्व फुले आवडतात. ऑप्शन नंबर चार. प्रश्न क्रमांक दहा. फक्त दोनच फुले आवडतात असे कोण कोण आहे? ऑप्शन्स आहेत संगीता व राधा, सरिता व नमिता, राधा व नीता, नीता व नमिता. संगीताला दोन फुले आवडतात, गुलाब आणि केवडा. त्यानंतर राधालाही दोन फुले आवडतात, केवडा आणि चाफा. बाकी मग तीन तीन फुले किंवा एक फूल आवडते. म्हणजे उत्तर काय येणार आहे? संगीता आणि राधा, ऑप्शन नंबर एक. या दोघींना प्रत्येकी दोन फुले आवडतात. प्रश्न क्रमांक अकरा ते तेरा. सूचना: पुढील माहिती काळजीपूर्वक वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे द्या. आरती सानियापेक्षा मोठी आहे. मुस्कान आरतीपेक्षा मोठी आहे परंतु कशिरापेक्षा लहान आहे. कशिरा सानियापेक्षा मोठी आहे. स्वर्धा सगळ्यात मोठी आहे. तर यावरून आपण चार्ट तयार करूया. यामध्ये स्वर्धा, कशिदा, कशिरा, मुस्कान, आरती आणि सानिया या पाच व्यक्ती आहेत. आता यामध्ये काय सांगितलेलं बघा, आरती सानियापेक्षा मोठी आहे. आरती ही सानियापेक्षा मोठी आहे, सानिया लहान आहे. त्यानंतर मुस्कान आरतीपेक्षा मोठी आहे, मुस्कान आरतीपेक्षाही मोठी आहे परंतु कशिरापेक्षा लहान आहे, म्हणजे कशिरा मुस्कानपेक्षाही मोठी आहे. कशिरा सानियापेक्षा मोठी आहे, कशिरा सानियापेक्षा मोठी आहे आणि स्वर्धा सगळ्यात मोठी आहे. अशा तऱ्हेनं कोण कोणापेक्षा मोठा आहे ह्या माहितीवरून आपण इथं आलेख चार्ट तयार केला. आता यावरून प्रश्नांची उत्तर कशी द्यायची आपण बघूया.
पहिला प्रश्न आहे, अकरावा प्रश्न, सर्वात लहान कोण आहे? ऑप्शन्स आहेत सानिया, आरती, कशिरा आणि मुस्कान. सर्वात लहान सानिया आहे, ऑप्शन नंबर एक. पुढील प्रश्न क्रमांक बारा, वयाप्रमाणे मध्यभागी कोण आहे? ऑप्शन्स आहेत सानिया, कशिरा, मुस्कान आणि आरती. चार्ट आपल्याला माहित आहे. वयाप्रमाणे सर्वात मध्यभागी मुस्कान आहे, कारण मुस्कानपेक्षा दोघी जण लहान आहेत, दोघी जण मोठे आहेत, म्हणजे मध्यभागी मुस्कान आहे, ऑप्शन नंबर तीन. पुढील प्रश्न क्रमांक तेरा, पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? चार विधानं दिलेली आहेत. सानिया स्वर्धापेक्षा मोठी आहे. ते हे चार विधान आपण तपासून बघूया. सानिया स्वर्धापेक्षा मोठी आहे. स्वर्धा आणि सानियाची तुलना केली तर सानिया स्वर्धापेक्षा लहान आहे, पहिलं विधान चूक आहे. आरती मुस्कानपेक्षा लहान नाही. आरती मुस्कानपेक्षा लहान आहे परंतु लहान नाही दिलेलं आहे, ते दुसरं विधान ही चुकीचं आहे. तिसरं विधान, मुस्कान सानियापेक्षा लहान आहे. मुस्कान सानियापेक्षा मोठी आहे पण लहान दिलेलं आहे, म्हणजे तिसरं विधान ही असत्य आहे. आणि चौथं विधान मात्र कशिरा स्वर्धापेक्षा मोठी नाही, जे कशिरा स्वर्धापेक्षा लहान आहे, ऑप्शन नंबर चार हे विधान सत्य आहे. पुढील प्रश्न क्रमांक चौदावा, अजय चार तासात निम्मे काम पूर्ण करतो. विजय याच्या निम्म्या वेळात तेच काम पूर्ण करतो. विजयने त्याचे काम पूर्ण केले तेव्हा सायंकाळचे पाच वाजले होते. दोघांनी एकाच वेळी काम सुरू केले असल्यास अजयचे काम केव्हा पूर्ण होईल? अजय चार तासात निम्मे काम पूर्ण करतो. याचे ऑप्शन्स दिलेले आहेत आठ वाजता, दहा वाजता, अकरा वाजता आणि बारा वाजता. बघूया आपण, अजय चार तासात निम्मे काम करतो आणि याच्या निम्म्या वेळात म्हणजे दोन तासामध्ये विजय काम पूर्ण करतो. बघूया आपण आता, अजय चार तासात निम्मे काम करतो म्हणजे तो आठ तासात काम पूर्ण करतो. विजय दोन तासात तेच काम पूर्ण करतो म्हणजे चार तासात अजय निम्म काम करतो, याच्या निम्म्या वेळात म्हणजे दोन तासात विजय ते काम पूर्ण करतो. विजयने पाच वाजता काम पूर्ण केले म्हणजे दोन तास लागले काम पूर्ण करायला, म्हणजे तीन वाजता दोघांनी एकाच वेळी काम सुरू केले असले पाहिजे. तीन वाजता काम सुरू केले, दोन तासांनी विजयनं ते काम पूर्ण केलं, परंतु अजयला ते काम पूर्ण करण्यास आठ तास लागतात. म्हणजे तीन वाजल्यापासून आठ तासानंतर किती वाजले असतील? तीन वाजल्यापासून आठ तास, जे अजय आठ तासांनी म्हणजे तीन वाजल्यापासून आठ तासांनी म्हणजेच अकरा वाजता काम पूर्ण करेल. ऑप्शन नंबर तीन. अशा तऱ्हेनं आज आपण भाषिक माहितीचे आकलन आणि तर्क यावरील काही उदाहरणे पाहिली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, MAT SUCCESS हे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.